परत करा, परत करा. आता पोलिसांना कानटळ्या बसल्या पाहिजे तेवढ्या जोरात घोषणा द्यायची. सुरेश कुटेचं करायचं काय? सुरेश कुटेचं करायचं काय? या ठिकाणी बोलतो आणि आपल्या तुमचा मुलगा म्हणून माझ्या बरोबर तुमची साथ राहू द्या एवढं सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार मित्रांनो, मी डॉक्टर लड्डा, दैनिक लोकप्रश्न सह Maharashtra news bulletin Dnyanradha multistate बद्दलचा परत आणखीन एक व्हिडिओ घेऊन आपण आज भेटतोय. तर मित्रांनो, आपण पाहिलं Beed मधून Suresh kute यांना जालना पोलिसांनी उचललं. ते हे तेरा तारखेची गोष्ट होती. तेरा तारखेला पोलिसांनी जालना कोर्टामध्ये हजर केला आणि त्यावेळेस कोर्टाने काही गोष्टी पोलिसांच्या निदर्शनास आणल्या, काही गोष्टी चुकीच्या आहेत, अटक चुकीची आहे म्हणून परत कुटेंना Beed मध्ये कारागृहात पाठवलं. त्याच्यानंतर मग पोलिसांनी बाकीच्या सगळ्या तयाऱ्या करून सव्वीस तारखेला कुटेला कोर्टासमोर हजर केलं. सव्वीस तारखेला कोर्टासमोर हजर केल्यानंतर महत्वाच्या गोष्टी ज्या ज्या झाल्या त्याबद्दल आपण बोलूया. आपण पाहतोय मित्रांनो, जर कुटे आणि त्यांचे वकील हे कोर्टामध्ये इतरत्र त्यांचे जे काही बोलणारे, त्यांच्याकडून बोलणारे जे सर्व कोणी आहेत, मग ते वेगवेगळ्या नावाचे असू द्या, त्यांच्या नावाचा काही संबंध नाही, मग त्यांचे बँक मॅनेजर असू द्या किंवा त्यांच्या संबंधित जे काही लोक आहेत, जे की आपण पाहतोय वेगवेगळ्या ऑडिओज त्यांच्या येत आहेत समोर, हे सगळं दहा हजार कोटी दहा हजार कोटी दहा हजार कोटी येणार आहेत, येणार आहेत, येणार आहेत, हे सगळं तुम्ही सांगताय. आणि हेच जर तुम्ही कोर्टामध्ये पण सांगितलं असेल, बीडच्या पोलिसांना तुम्ही सांगितलं असं तुमचं म्हणणं आहे. त्याच्यानंतर तुम्ही एक स्क्रीनशॉट पाठवता. आता दहा हजार कोटी फॉरेन मधून येणार आहेत की दहा हजार कोटी ते शेअर मार्केटचे आहेत, नेमकं तुम्हीच क्लिअर करा. आणि या गोष्टी जर तुम्ही तिथं मांडताय तर या गोष्टी मांडताय हरकत नाही, येणार असतील चांगली गोष्ट आहे, आनंदाची गोष्ट आहे, तुमच्या त्या आलेल्या पैशातून ठेवीदारांचे पैसे मिळून जावे, एकदम चांगली गोष्ट आहे. ना तुमची ठेवीदारांची दुश्मनी ना ठेवीदारांची तुमच्याबरोबर दुश्मनी, कारण तुम्ही ठेवीदारांच्या घामाचा पैसा बळकावला तो स्वतःसाठी किंवा मौज मजा वगैरे करण्यासाठी जे काही असेल त्यासाठी वापरला आणि त्याच्यामुळे हा सगळा आटापिटा आणि शेवटी गरज नसताना ठेवीदारांना हे सगळं करावं लागतंय, पोलीस कोर्ट हे सगळं सगळं करावं लागतंय. असंख्य ठेवीदार हे बोलतायत की पैसे घेताना इतकं सोपं घेतलं त्यांनी, पैसे आम्ही जमा करताना इतकं सोपं झालं, पाच मिनिटाचं काम होतं आणि आता हे सगळा त्रास का? पण ठीक आहे, आता ते अडचण आलेली आहे त्याच्यामुळे तो त्रास सहन करावाच लागणार आहे. हे सगळं तुम्ही मांडत असताना तुम्ही परत मग तिथं कशाला मांडता अटक चुकीची? अहो तुम्ही मोठ्या मनाने सांगा ना, तुम्ही जर प्रामाणिक आहात, तुम्हाला लोकांचे पैसे द्यायचे, तुमचे असंख्य व्हिडिओ, फेसबुक व्हिडिओ, तुमचे सांगणारे वकील, तुमचे हितचिंतक हे सगळे सांगतात फेब्रुवारीत पैसे आले, फेब्रुवारीत पैसे आले, फेब्रुवारीत पैसे आले. त्याच्यानंतर तुमचे वकील सांगतात की पैसे आले पण आरबीआयने अडवून ठेवले.
त्याच्यानंतर तुमचे जे काही हितचिंतक आहेत ते सांगतायत की नाही पैसे आले, पण कसं झालं माहिती का की आमचं जे काही नंबर होता ना तो काय बँक अकाउंट कोड वगैरे, आता हे ज्ञानराधा बँकच नाही तर तिला अकाउंट आणि कोड आणि नंबर हे प्रश्नार्थक चिन्ह, हे तुमचे तुमचे जे हितचिंतक सांगतायत, तिकडे तुमचे वकील सांगतायत की नाही तुम्ही आरबीआयच्या समोर निदर्शन करा, उद्या पैसे येतील. आणि त्याच्या उपरांत तुमचे Yashwant kulkarni यांनी जिल्हाधिकारी तहसीलदार यांना मोठे मोठे पत्र लिहिलेले आहेत, ठेवे आम्ही कधी परत देऊ, आरटीजीएस कधी करू, हे सगळं करत असताना ते सांगतायत की नाही झालं आमचं सगळं तयार आहे, हे आमचे असे असे रूपरेषा, किती किती कोणत्या कसे कसे पैसे देणार आहेत ह्याचा तक्ता, हे सगळं तुम्ही सांगताय. हे जर सगळं तुमचं खरं असेल तर मग अटक चुकीची ही बाजू एवढी जास्त लावून का धरताय? तुम्हाला माहिती आहे अटक चुकीची ही बाजू लावून धरण्यासाठी कुटे यांच्या वकिलांनी जालना कोर्टामध्ये जवळजवळ नऊ विविध विविध केसेसचे रेफरन्स दिले आणि त्या सगळ्या ह्याच्यातून त्यांना हे दाखवायचं होतं की अटक चुकीची. अहो साहेब, अटक चुकीची ह्याच्यासाठी जर तुम्ही पूर्ण वेळ घेतला तर तुमचे पैसे येणार आहेत हे कधी मानणार आहे तुम्ही? नुसतं आमचे पैसे येणार आहेत एवढं मानल्याने होईल का? पण मला जालना कोर्टाचा विशेष आभार मानायचे आणि आतापर्यंतचे जालना पोलिसांची हालचाल याबद्दल पण मला थोडंसं आनंदाने बोलायचंय. जालना पोलिसांनी आतापर्यंत ठीक आहे, पहिली चूक झाली, जी चूक बीडची झाली तीच जालना पोलिसांची झाली, जालना पोलिसांची अटक चुकीची. त्याच्यानंतर त्यांनी बाकी सगळ्या छोट्या छोट्या गोष्टीचा अभ्यास करून कोर्टात हजर केला आणि कोर्टाच्या ऑर्डरमध्ये जर आपण बारकाईने बघितलं तर मागण्या खूप मोठ्या होत्या. हाऊस आम्हाला घरी ठेवा, हाऊस हाऊस अरेस्ट द्या, आम्हाला लॅपटॉप वगैरे वापरायची परवानगी द्या, आम्हाला मोबाईल वापरायची परवानगी द्या, घ्या ना बाबा सगळं सगळंच घ्या ना तुमच्याजवळ, आम्हाला हे करू द्या, आम्हाला ते करू द्या. पण कोर्टाने सरळ सरळ सांगितलं, सरळ सरळ आणि फार परखड, एक तर तुमची अटक होणं जरुरी आहे, तुम्हाला तीस तारखेपर्यंत कस्टडी देण्यात येते, एक गोष्ट सांगितली. दुसरी गोष्ट कोर्टाने सांगितली की तुमचं लॅपटॉप, कॉम्प्युटर या सगळ्या गोष्टी तुम्हाला वापरता येणार नाही. तिसरी गोष्ट, आम्हाला बँकर्स बरोबर बोलू द्या, आमचं बँकर्सचं कोर्ट म्हणलं ठीक आहे बोला, पण तुम्हाला एक ठरलेला वेळ इन्व्हेस्टिगेशन ऑफिसरच्या समोरच मिळेल आणि त्या वेळेमध्ये तुम्ही इतर कुठलेही कामं करणार नाहीत याची पूर्ण खातरजमा करण्याचा अधिकार इन्व्हेस्टिगेशन ऑफिसरला असेल. त्याच्यानंतर त्यांनी म्हणले की आमच्या वकिलाला ज्यावेळेस पाहिजे आम्हाला त्यावेळेस भेटू द्या, आमच्या वकिलाशी चर्चा करणं जरुरी. कोर्टाने स्पष्ट सांगितलं तिथं पण की खाजगी वकिलाचं सरकारी कामामध्ये दखल देणं म्हणजे सरकारी कामात अडथळा आणणं, हे जरी असलं तरी कोर्टाने फक्त पंचेचाळीस मिनिट, तो पण खास करून सकाळचा वेळ कुटेंना भेटण्यासाठी परवानगी दिली. आता याच्या उपरांत मी जाऊन बोलतोय, <clears throat> बीडमध्ये हेच झालं. बीडमध्ये कुटेला इतके दिवस पीसीआर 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 मिळत राहिला, नेमकं आउटपुट काय मिळालं?
आणि जर तिथं आउटपुट मिळत नसेल तर इतक्या दिवसाचा पीसीआर घेऊन काय उपयोग? जर तुमच्याकडे ठरलेलेच उत्तर कुठेकडनं मिळत असतील, नाही मला माहित नाही, आमच्या वकिलाला विचार, अशा प्रकारचे जर काही उत्तरं तुम्हाला मिळत असतील, तुम्ही मग त्याच्यात पुढे तपास काय करणार आहात? एक गोष्ट. दुसरी गोष्ट की कुटेला ज्यावेळेस तुम्ही अटक करताय त्यावेळेस ज्ञानराधाचे पैसे नेमके कुठं वापरले गेले याच्याबद्दलचा काय म्हणायचं त्याला कठोर दणक्यासह शोध कधी करणार आहेत? कठोर दणका, कठोर पावलं, कठोर ताकद जर वापरून कुटेला जर बोल बोलतो बोलवतं केलं गेलं, आशिष पाटोदकरला बोलवतं केलं गेलं तर मात्र नक्की कळन की नेमका पैसा कुठं वापरला. आणखीन एक गोष्ट येते, कुटेंच्या एवढ्या प्रॉपर्टीत, कुटेंच्या तेवढ्या प्रॉपर्टीत, फक्त कुटे या नावाने जर प्रॉपर्टी शोधल्या, मला म्हणायचे सुरेश कुटे या नावाने जर प्रॉपर्टी शोधल्या तर त्या कमी असतील, पण सुरेश कुटेंनी जे दुसरे विविध नावांनी स्वतःच्या Kute group चे व्यवसाय चालू केले त्या व्यवसायाच्या प्रॉपर्टीचा आणि ज्ञानराधाचा काय संबंध आहे का याचा शोध होणं पण जरुरी आहे. त्याच्यानंतर सांगितलं जाते ट्रॅक्टर, ट्रक काहीतरी एक दोन एक दोन गोष्टी ताब्यात घेतल्यात, मिळाल्यात. त्याच्यानंतर सांगितलं जाते की एवढे एवढे स्थावर प्रॉपर्टी आहेत आणि त्याची किंमत दोनशे कोटी होते. अहो साहेब, साधं गुगल जरी केलं तरी या बऱ्याच गोष्टी किंवा सात बारा वगैरे हे बघितलं तर या बऱ्याच गोष्टी समोर येतात. मग असं सगळं करून त्याचा आउटपुट काय होणार आहे? आशिष पाटोदकर आणि सुरेश कुटे यांना अगोदर वेगवेगळे इंट्रोगेशन करून नंतर एकत्र बसून क्रॉस व्हेरिफिकेशन झालं तर त्याच्यातून कुठं ना कुठेतरी काहीतरी बाहेर येईल असं ठेवीदारांचं म्हणणं आहे. त्याचबरोबर नेमका Kute group चा पैसा, नेमका ज्ञानराधाचा पैसा Kute group किंवा त्याच्याशी संबंधित लोका लोकांसाठी वापरला गेलाय का, ही सगळ्यात महत्वाची गोष्ट. नेमका आशिष पाटोदकरने याच्यामध्ये नेमका किती गोळ केलाय हे तर झालंच झालं. ज्ञानराधाचे इतर संचालक मंडळ म्हणजे सदस्य, अध्यक्ष, उपाध्यक्ष, अध्यक्ष मध्ये उपाध्यक्ष सर्रास बाहेर आणि बाकीचे संचालक मंडळ यांना कधी ताब्यात घेणार आहात? कुठेकडनं कमीत कमी हे तर वधून घ्या ना की संचालक मंडळ त्यांचं काय, त्यांचा रोल काय, त्यांच्या नावाच्या काय प्रॉपर्टी, या गोष्टीचा तपास पण होणं जरुरी आहे. जर समजा दोनशे कोटी कुठेकडनं स्थावर जंगम मालमत्ता विकून मिळू शकतात हे जर प्रेझेंट केलं जातंय प्रेस नोटमध्ये तर ही गोष्ट ठेवीदारांसाठी चिंता निर्माण करणारी आहे. मग ह्याचे दोनशे, त्याचे शंभर, त्याचे पन्नास होऊ द्या ना, सगळेच प्रॉपर्टी विका घ्या ना त्यांच्याकडून पैसे. या बाबतीमध्ये Archana कुटे यांचा काही रोल आहे का? जर नसेल तर का नाही, आणि जर असेल तर कसा आहे, हे हे पण शोधणं जरुरी आहे. जर Archana कुटे सुरेश कुटेच्या बरोबर प्रेस कॉन्फरन्समध्ये बसून या सगळ्या गोष्टी ज्ञानराधाच्या अटेंड करतायत, मग का करतायत त्या, तर त्यांचा काय रोल नाही तर एक. दुसरी गोष्ट, ज्ञानराधाचं ऑडिट पाहिलंय का? ज्ञानराधाने मागील दोन अडीच वर्षामध्ये ऑडिट सादर केलंय का?
ओके, ज्ञानराधाचे जर तुमच्याकडं हार्ड डिस्क, कॉम्प्युटर या सगळ्या गोष्टी जर तुम्ही ताब्यात घेताय तर नेमकं त्याच्यामधून व्यवहार कुठं झाले हे तरी कळलंय का? तिथं रेकॉर्डच नाहीये, सरळ सरळ उचल बंडल की दे हातात असं झालंय. काय झालंय येऊ द्या ना समोर, काय झालंय समोर येऊ द्या. या सगळ्या गोष्टीमध्ये Yashwant kulkarni किती जिम्मेदार आहे, या सगळ्या गोष्टीमध्ये मुळे किती जिम्मेदार आहे, या सगळ्या गोष्टीमध्ये बाकीचे संचालक मंडळ किती जिम्मेदार आहेत, तसंच या सगळ्या गोष्टीमध्ये आजी आणि माजी तुमचे व्यवस्थापक आणि इतर महत्वाचे कर्मचारी किती जिम्मेदार आहेत. मी एका व्हिडिओमध्ये मला एका कर्मचाऱ्याने कॉमेंट केलं होतं की आम्हाला काहीच माहित नाही, तुम्ही कुटे साहेबाकडे बघून पैसे टाकले. अहो तुम्हीच यायचे ना घरी, लोकांना गोड गोड बोलाल, तुम्ही तर टार्गेट ठरवलं होतं कोण कधी रिटायर होणार आहे त्यानुसार तुम्ही जायचे. आमच्याकडे सगळ्या लोकांनी बोललेल्या गोष्टी आहेत. जर तुम्हाला एवढं लागतंय ना तर त्याच्यात एक गोष्ट करा ना, माफीचा साक्षीदार व्हा ना. तुम्ही जर त्याच्यात दोषी नाही आहेत ना, असं तुम्हाला पक्क वाटतंय का आम्ही याच्यात दोषी नाही, आमचा काहीच दोष नाही, आमचाच पगार मिळत नाही, हे जर सगळं तुम्हाला वाटत असेल तर त्या ठेवीदारांची साथ द्या. या ठेवीदारांच्या बरोबरीने या ठेवीदारांच्या बरोबरीने तुम्ही जर समजा संचालक मंडळापैकी कोणी ऍज बिंग अ मेंबर जर तुम्ही एक छोटीशी तक्रार करताय, कुठं मिनिस्ट्री ऑफ कॉपरेशनला छोटीशी तक्रार करताय की या या संस्थेमध्ये असा असा घोटाळा झाला, मी या संस्थेचा संचालक आहे, दोन्ही गोष्टी होतील ना. तुम्ही या सगळ्या राड्यातून सेफ राहताल एक गोष्ट, आणि दुसरी गोष्ट तो जो तपास व्हायचा तो फास्ट होईल ना, फास्ट होईल ना. या सगळ्या गोष्टीबद्दल पुढच्या व्हिडिओत मी आपल्याला बोलतोय की नेमकं मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह ऍक्ट दोन हजार दोन काय, मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह अमेंडमेंट दोन हजार तेवीस काय, सहाराचं नेमकं सहारा मल्टीस्टेटचं नेमकं काय झालं, त्याच्यानंतर सुप्रीम कोर्टाने काय ऑर्डर केली, त्या ऑर्डरनुसार मग तिथं जज पण अपॉइंट केले गेले आणि त्याच्याच बरोबर रजिस्ट्रार, या दोघांनी मिळून संयुक्तिक कारवाई कोणती करायची आणि ठेवीदारांचे पैसे परत कसे करायचे याबद्दल हा माननीय सुप्रीम कोर्टाने काय नेमक्या काय गाईडलाईन दिल्या, या सगळ्या गोष्टीबद्दल आपण बोलू. मित्रांनो, हे बोलणं मला कामाचं नाहीये, याचा आम्हाला काय उपयोग, असे काही कॉमेंट्स येतात, हे बडबड बंद करा असे पण काही कॉमेंट्स येतात. तर मित्रांनो, फक्त कुठे वाईट कुठे असा असं म्हणून जमणार नाही. झाला तर ते वाईट झाला, असा झाला, आपण पण सगळ्यांनी कुठे फेसबुकवर कंटिन्यू ऐकलेलं आहे, एवढं म्हणून जमणार नाही. आता म्हणण्याची गरज आहे ती नेमका माझा पैसा कसा परत मिळणार आहे. तर हे सगळं असताना नेमकं आपल्याला मूव कशी करायची, आपलं तकदीर आहे आपल्या बरोबर चांगले चांगले वकील जसं औटी साहेब किंवा आणखीन वकील हे ठेवीदारांच्या हितासाठी मेहनत करतायत आणि हे मात्र ठेवीदारांचं सगळ्यात मोठं नशीब. सव्वीस तारीख ही ठेवीदारांसाठी सगळ्यात महत्वाची. सव्वीस तारखेला दोन तीन गोष्टी झाल्या. एक सगळ्यात महत्वाची गोष्ट झाली, राजेश टोपे यांच्या मार्गदर्शनाखाली असंख्य ठेवीदार एकत्र आले, जे आतापर्यंत दिसलंच नव्हतं. त्याच्यामध्ये राजकारण आहे नाही हा हे नंतर बघू.
जे आतापर्यंत दिसलंच नव्हतं ते जालन्यामध्ये दिसलं. दुसरी एक गोष्ट मला फार चांगली जाणवली, राजेश टोपे यांनी मल्टीस्टेट बद्दल खूप चांगला अभ्यास केला हे त्यांच्या भाषणातून जाणवत होतं. आणि हे सगळं जर ड्राफ्ट करून आपल्या महाराष्ट्राचे जे राज्यमंत्री आहेत याच विभागाचे मोहोळ म्हणून त्यांच्याच बरोबर प्रेझेंट करणं, झा बरोबर या सगळ्या प्रेझेंट गोष्टी प्रेझेंट करणं हे राजेश टोपे यांच्या डोक्यामध्ये परफेक्ट चाललेलं आहे आणि हे बघून समाधान होत आहे. दुसरी गोष्ट, ही गोष्ट झाली एक. दुसरी गोष्ट आहे औटी वकिलांसारखे अनेक, म्हणजे औटी साहेब तर रेडीच आहे, पण त्याच्याबरोबर आणखीन काही पण वकील आपल्याबरोबर जर जुळले ठेवीदारांच्या हितासाठी, त्यांचं काही देणं घेणं नसताना, कुठलाही आर्थिक स्वार्थ नसताना ते आज आपल्या बरोबर आहेत. ही ठेवीदारांसाठीची गोष्ट अगदी चांगली आहे. त्याच्यामुळे एक शेर येतो, आठवतो, मुद्दते लाख बुराचे आहे वही होता है जो खुदाए मंजूर होता है. म्हणजे हे सव्वीस तारखेला मात्र नक्की झालं. फक्त एक होऊ नये की जालना पोलिसांनी मात्र कुठंतरी वीक होऊ नये, कर कणखर परखड एकदम तपास व्हायला पाहिजे. आणि जोपर्यंत कुटे मध्ये आहेत, जोपर्यंत आशिष पाटोदकर मध्ये आहेत, त्यांच्या जोडीला यशवंत तिथं येणं जरुरी आहे. तर आजच्या व्हिडिओत एवढंच, बाकीचे विषय घेऊन आपण पुढच्या व्हिडिओत भेटू. धन्यवाद मित्रांनो.